दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. हिरामण खोसकर यांचे मतं फुटण्याची चर्चा सर्वत्र जोरदार सुरू होती. यातच आता हिरामण खोसकर यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतल्याने याला कोणतं नवीन वळण लागतं की काय असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. विधान परिषदेच्या मतदानानंतर हिरामण खोसकर यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. दरम्यान काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे आमदारांची मतं फुटतील अशी चर्चा रंगली होती. त्यात आमदार हिरामण खोसकर यांचे देखील नाव समोर आलं होतं. त्यात आता मतदान झाल्यानंतर आमदार हिरामण खोसकर यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याने अधिक चर्चा रंगली आहे. ही भेट आता कोणतं वळण घेणार असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. Bureau report, Daksh news, Mumbai.